ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. राजाराम विद्यालयातील चिमुकल्यांची आठवडी बाजारात आरोळी. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी अशी आरोळी देत चिमुकल्यांनी आपण आणलेल्या वस्तूची विक्री करण्यासाठी हाक दिली, तर पालकांची विद्यार्थ्यांनी आणलेल्या वस्तू खरेदी करण्यासाठी झुंबड उडाली होती. हे चित्र होते येथील राजाराम विद्यालय क्रमांक 2 या शाळेच्या आवारात. विद्यार्थ्यांनी आवारात आठवडी बाजार भरवला होता.
विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान आणि गणितातील सांख्यिकी प्रश्न समजावेत यासाठी आठवडी बाजार हा उपक्रम शिक्षण विभागाच्या वतीनं सुरू करण्यात आलाय. या उपक्रमाच्या माध्यमातून राजाराम विद्यालयात शुक्रवारी सायंकाळी आठवडी बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या बाजारात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पालेभाज्या, फळभाज्या, कडधान्य, विविध खाद्यपदार्थ, फळफळावे, कॉस्मेटिक व स्टेशनरी साहित्य विक्रीसाठी आणलं होतं. आपली वस्तू खरेदी करण्यासाठी सर्व विद्यार्थी ग्राहकांना व्यापाऱ्यांप्रमाणे मोठ्या आवाजात साद घालत होते. पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांकडून वस्तू खरेदी करीत असताना वस्तूची कमी जास्त दरात मागणी करत विद्यार्थ्यांचे व्यावहारिक ज्ञान कसे आहे याची माहिती घेतली. यामुळे हा आठवडी बाजार उत्स्फूर्तपणे पार पडला. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे, उपाध्यक्ष शीतल जगदाळे, सदस्य प्रियंका इंगळे, सदस्य मारुती जाधव यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका नीता चव्हाण, अध्यापिका सुनंदा पाटील, त्रिशला येळगुडे, मीनाक्षी हेगान्ना, अध्यापक सनी सुतार यांनी आठवडी बाजारासाठी विशेष परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.